नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade, star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण श्रावणातील पहिल्या शुक्रवारी वैभव लक्ष्मीचे व्रत कसे करावे व संकल्प कोणता याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण पूजेसाठी लागणारे साहित्य पाहूयात. पूजेसाठी मी समई घेतलेली आहे, पाट घेतलेला आहे, लाल कापड घेतलेला आहे. त्यानंतर पूजेसाठी वैभव लक्ष्मीचं पुस्तक घेतलेलं आहे, लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे, बाळकृष्ण आणि गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे, वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, पाण्यात टाकण्यासाठी 1 रुपया घेतलेला आहे, कलश घेतलेला आहे पाण्याने भरलेला, गुळ आणि फुटाणे घेतलेले आहेत, पानं घेतलेले आहेत मी, त्यानंतर फळं घेतलेले आहेत. वाटीत टाकण्यासाठी सोन्याची वस्तू नसेल तर 1 रुपया टाकला तरी चालेल. धूप आणि अगरबत्ती घेतलेले आहेत, फुलं घेतलेले आहेत, हळदी कुंकू घेतलेला आहे आणि दूध घेतलेलं आहे, वटीचं सामान घेतलेलं आहे. सर्वात प्रथम समई प्रज्वलित करून घेतलेली आहे. समईला हळदी कुंकू वाहून घेतलेले आहेत. नंतर अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. समईचे नमस्कार करून घेतलेला आहे. नंतर पाटावर लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर लक्ष्मीला हळदी कुंकू वाहून कलश ठेवण्यासाठी अक्षदा वाहून घेतलेल्या आहेत. अक्षदावर हळदी कुंकू वाहून घेतले. कलशामध्येही हळदी कुंकू वाहून घेतलेले आहेत. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढून घेतलेले आहे. कलशाची स्थापना करून त्यामध्ये 5 विड्याची पानं ठेवून घेतलेली आहेत. त्यामध्ये वाटी ठेवून त्या वाटीमध्ये अक्षदा व सोन्याची वस्तू नसेल तर 1 रुपयाचं नाणं ठेवावे व फूल, लाल कलरचे फूल ठेवून कलशाला हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यावी.
नंतर एक विड्याचे पान ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे आणि 1 रुपयाचं नाणं ठेवून त्यावर सुपारी ठेवलेली आहे. नंतर गूळ खोबरं ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर बदाम, खारीक, हळकुंड ठेवलेले आहे. बाजूला गणपती व बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. त्याला हळदी कुंकू वाहून घेतलेले आहेत. अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि फळं ठेवून घेतलेले आहेत. देवीच्या डोक्यावर फूल ठेवलेले आहे आणि साईडला सर्व देवांजवळ फुलं वाहून घेतलेले आहेत. लक्ष्मी मातेचे पुस्तक पाटावर ठेवून घेतलेले आहे. मनातल्या मनात मी देवीला माझी इच्छा सांगत होते. तेवढ्यात देवीच्या हाताजवळचं फूल खाली पडलं आणि मला खूप आनंद झाला. नंतर अगरबत्ती आणि धूप लावून घेतलेले आहे. गूळ व फुटाणे दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. वैभव मातेच्या पुस्तकाला हळदी कुंकू वाहून कथा वाचून पहिल्या शुक्रवारी संकल्प करावा. देवीला आपण 11 किंवा 21 व्रत करणार आहोत, ते तू माझ्याकडून करून घ्यावे व आपल्या मनातील इच्छा सांगावी. हे व्रत प्रत्येक शुक्रवारी करावे. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ करावे व कोणाची निंदा करू नये. मनामध्ये जय जय वैभव लक्ष्मी माता जप करावा. खोटे बोलू नये. 11 किंवा 21 शुक्रवारी उद्यापन करावे. सुवासिनींना वैभव लक्ष्मी मातेच्या पुस्तकाचे एक प्रत देऊन हळदी कुंकू देऊन प्रसाद द्यावा. कथा वाचून आरती करून घ्यावी. तर याप्रमाणे वैभव लक्ष्मी मातेचे व्रत पूर्ण करावे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.